विद्यार्थी मित्रांनो, अक्षरांची मालिका किंवा अक्षरसमूहाची मालिका या घटकातील आपण प्रश्न बघत होतो. इथं मात्र आपल्यासमोर निव्वळ अक्षरांचीच मालिका दिलेली आहे आणि हा प्रश्न सोडवत असताना आपल्याला फक्त अक्षरच दिसत आहेत. जी आहे, आय आहे, एल आहे, पी आहे. पुढे प्रश्न चिन्हाच्या जागी कोणतं अक्षर विचारलं आहे? ए येईल म्हणून ई, यू, व्ही, एक्स यापैकी. आणि प्रत्येक प्रश्नासाठी आपण ठरल्याप्रमाणे अशा पद्धतीची ABCD आणि त्याचे क्रम हे आपल्याला लिहून घ्यायचे आहेत आणि मगच या प्रश्न उत्तर सोडवायचं आहे. आता या प्रश्न उत्तर सोडवत असताना आपण प्रत्येक अक्षराचे नंबर लिहून घेऊया. जी 7 नंबर आहे, आय 9 नंबर आहे, त्यानंतर एल 12 नंबर आहे, त्यानंतर पी 16 नंबर आहे. आता या नंबरमधली एक विशिष्ट क्रमपद्धत आपल्या लक्षात घ्यायची आहे. 7 आणि 9 2चा फरक आहे, 9 आणि 12 3चा फरक आहे, 12 आणि 16 4चा फरक आहे. म्हणजे पुढचा फरक हा 5 असणार आहे. म्हणजे 16पेक्षा 5 न मोठं काय आहे तर 21. म्हणजे 21 नंबरला कुठलं अक्षर आहे? यू. यू आपला पर्याय आहे, पर्याय क्रमांक 2. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे.